कोपरगाव शहरात प्रथमच युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नूतन नगराध्यक्ष पराग संधान यांच्या संकल्पनेतून भव्य पतंग महोत्सवाचं आयोजन संजीवनी युवा प्रतिष्ठान आणि कोपरगाव नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं आणि केबीपी विद्यालयाच्या मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडले. या आगळ्यावेगळ्या उपक्रमाला कोपरगावकरांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद देत पतंग उडवण्याचा आनंद घेतला. सदर पतंग महोत्सवाचं उद्घाटन संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका कोल्हे, नगराध्यक्ष पराग संधान यांच्या हस्ते हवेमध्ये फुगे सोडून करण्यात आले. यावेळी शेकडो तरुणांनी या महोत्सवात सहभाग घेत डीजेच्या तालावर नाचत पतंगबाजीचा आनंद लुटला. महोत्सवाच्या निमित्तानं शहरातील आकाश रंगबेरंगी पतंगांनी सजलं होतं. लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वच वयोगटातील नागरिकांनी या महोत्सवात उत्साहानं सहभाग नोंदवला. यावेळी रेणुका कोल्हे यांची कन्या तसेच नगराध्यक्ष पराग संधान यांच्यासह नगरसेवकांनी देखील पतंग उडवण्याचा आनंद घेतला. यावेळी रेणुका कोल्हे, पराग संधान यांच्या हस्ते निबंध स्पर्धेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसांचं वाटपही केलं गेलं. सदर महोत्सवाप्रसंगी शेकडो आकाश दिवे आकाशात उडवण्यात आले असून यावेळी नेत्रदीपक आणि आकर्षक फटाक्यांची आतषबाजीही केली गेली. पारंपरिक पतंग उडवण्याबरोबरच विविध मनोरंजनात्मक उपक्रमांमुळे वातावरणामध्ये आनंद आणि उत्साहाची झळाळी दिसून आली. या महोत्सवाच्या माध्यमातून सांस्कृतिक परंपरा जपण्याबरोबरच सामाजिक सलोखा आणि आनंदाचे क्षण अनुभवता आले.
पतंग उत्सव सुरू करण्यामागे हेतू असा आहे की आपल्याला थोडी जनजागृती करायची आहे. आपण पाहतो, संक्रांतीच्या वेळी आपल्या शहरामध्ये आणि प्रत्येक ठिकाणीच अनेक दुर्घटना होत असतात मांजा जो आहे त्याच्यामुळे. तर ह्या महोत्सवातनं आम्ही असा एक मेसेज सर्वांना देण्याचा प्रयत्न करत आहोत की आपण ते मांजे न वापरता, नायलॉनचे दोरे न वापरता, जे साधे दोरे आहेत ते वापरून सुद्धा आपण पतंग उडवू शकता आणि तेवढाच आनंद आपण घेऊ शकता. मला असं वाटतं, खरं तर फक्त संक्रांतीत मजा म्हणून पतंग उडवणं नाही, तर ह्या मागे खूप काही शिकण्यासारखं सुद्धा आहे. बघा, एक साधा पतंग आहे, पण तो आपल्याला काय शिकवतो की जर वारा विरुद्ध असेल तरच पतंग हा उंच उडू शकतो. त्याच पद्धतीने आपल्या आयुष्यात जर संकट अडचणी आल्या तर त्याच्यातनं आपण शिकून मात करून आपल्या आयुष्यात आपण खूप मोठे होऊ शकतो. बघा, जर पतंगाला उंच उडायचं असेल तर त्याची जी डोर आहे ती मजबूत लागते. त्याच पद्धतीने आपल्या आयुष्यात सुद्धा जर आपल्याला उंच भरारी घ्यायची असेल तर आपल्या आयुष्यातले मूल्य हे खूप स्ट्रॉंग पाहिजे, घट्ट पाहिजे. त्यामुळेच आपण आयुष्यात खूप काही मिळवू शकतो. वेळ प्रसंगी आपल्याला जे पतंगाची डोर आहे ती आपल्याला सैल सोडावी लागते. त्याच पद्धतीने आपण आयुष्यभर प्रामाणिक प्रयत्न हे करत राहायचे. कधीही कुठलंही काम करो, ते अति प्रामाणिकपणे आपण करायला पाहिजे आणि शेवटी त्याचं जे फळ मिळणार आहे ती डोर आपण भगवंतांकडे सहजपणे सोडून दिली पाहिजे आणि आपल्या प्रामाणिकपणेचं नक्कीच आपल्याला एक चांगलं फळ त्यातनं मिळेल.
त्याच पद्धतीने आपल्याला कधी कधी ही जी डोर आहे ती घट्ट आवळावी सुद्धा लागते. त्याच पद्धतीने वेळ प्रसंगी आपल्याला आपल्या आयुष्यात आपल्या मनावर ताबा हा ठेवता आला पाहिजे, संयम आपल्याला हे ठेवता आलं पाहिजे. अशा सगळ्या गोष्टी या साध्या पतंगातनं आपल्याला शिकायला मिळतात. त्याचमुळे मला असं वाटतं की या पतंग उत्सवाचं महत्त्व संक्रांतीमध्ये खूप मोठं आहे आणि विवेक भैया कोल्हे तसेच आपल्या कोपरगाव नगर परिषद आणि आपले नवनिर्वाचित नगराध्यक्ष परागजी संधान यांनी ह्या सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याच पद्धतीने संजीवनी युवा प्रतिष्ठानचे सगळे युवा कार्यकर्ते यांचं सुद्धा मी खूप अभिनंदन करते की पहिल्यांदाच आपल्या कोपरगावमध्ये पतंग महोत्सव होत आहे, पण अतिशय चांगलं नियोजन त्यांनी सगळ्यांनी केलं आहे आणि खूप सुंदर असा प्रतिसाद नागरिकांचा, युवकांचा, महिलांचा, लहान मुलांचा आपल्याला मिळालेला आहे. तर सगळ्यांचे पुनश्च ह्याबद्दल मी अभिनंदन करते आणि सगळ्यांना आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
संजीवनी युवा प्रतिष्ठान व कोपरगाव नगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण पतंग महोत्सव आयोजित केलेला आहे. यामागे आमचे सर्वस्वी नेते विवेक भैया कोल्हे यांच्या संकल्पनेतून हा पतंग महोत्सव होत आहे. कारण विवेक भैयांनी कायमच सांस्कृतिक, धार्मिक, क्रीडा या सगळ्यांनाच प्रोत्साहन दिलेलं आहे. जसं दहीहंडी असेल, आपल्या गोदावरी नदीच्या काठी श्रावणामध्ये आरती महोत्सव आयोजन असेल, सामुदायिक विवाह असेल, या सगळ्यांच्या मार्फत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण पतंग महोत्सव आयोजित केलेला आहे का जेणेकरून सर्व कुटुंबाला आपल्याला सगळ्यांना त्याचा आनंद घेता यावा याकरता आपण सार्वजनिक पतंग महोत्सव आयोजन केलेला आहे आणि त्याला भरभरून कोपरगावच्या नागरिकांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी नागरिकांचे आभार मानतो आणि यापेक्षाही पुढच्या वर्षी चांगला प्रतिसाद मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आपल्या पतंगाने भरारी घेतली तशी विकास कामांबद्दल भरारी.
नक्कीच आमच्या ज्या पतंगाने आता 2025च्या इलेक्शनमध्ये भरारी घेतली, त्याच पद्धतीने कोपरगावच्या विकासाची सुद्धा ती शहराची जी भरारी राहील ती तालुक्यात सुद्धा त्याच पद्धतीने भरारी राहणार आहे आणि आमचा पतंग हा कायमच असाच उंच उडत राहणार आहे.
प्रथमच झालेल्या या पतंग महोत्सवाचे सर्व स्तरातून कौतुक होत असून पुढील वर्षीही असा उपक्रम राबवावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. यावेळी भाजप कोल्हे गटाचे उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर यांच्यासह नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, पतंगप्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.